नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, लोकसभेचे हिवाळी अधिवेशन संपले असून या अधिवेशनादरम्यान पीएम किसान योजनेवर जोरदार चर्चा झाली. तसेच येत्या नवीन वर्षामध्ये केंद्र सरकारचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून याच पार्श्वभूमीवर देशामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर समोर येणार असल्याचे सध्या बोलले जात आहे. आणि ती खुशखबर म्हणजे केंद्र सरकार देशामधील पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना योजनेचा येणारा हप्ता हा वाढीव स्वरूपाचा देणार असून तो नेमका किती रुपयाचा असेल व तो किती तारखेला वितरित करण्यामध्ये येणार आहे, याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या त्यांच्या भाषणादरम्यान नेमक्या काय म्हणाल्या, याबद्दलची सविस्तर माहिती देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, नव्या वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच केंद्राचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. नव्या वर्षाच्या आगमनाला आता अवघ्या काही दिवसांचा काळ बाकी राहिला आहे. सामान्य अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2025 रोजी संसदेमध्ये सादर करण्यामध्ये येऊ शकतो, अशा प्रकारची माहिती ही आता समोर येत आहे. महत्त्वाची बाब अशा प्रकारची आहे की आगामी अर्थसंकल्पाबाबत चर्चा देखील सुरू झाली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पाची तयारी सुरू केली आहे. त्यांनी शेतकरी, कृषी तज्ज्ञ आणि शेतकरी संघटनांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी कृषी क्षेत्राच्या गरजा आणि शेतकऱ्यांच्या हितावर देखील महत्त्वपूर्ण चर्चा केली. या बैठकीमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत देखील सखोल चर्चा करण्यामध्ये आली असल्याची माहिती देण्यामध्ये आली आहे. अर्थमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यामध्ये आली. विशेषतः शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांची उत्पादकता वाढवण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्यामध्ये आली असल्याची सध्या माहिती समोर येत आहे. तर मग भारत कृषक समाजाचे अध्यक्ष अजय वीर जाखड यांनी उत्पादकता आणि शेतकऱ्यांचे हित मजबूत करण्यासाठी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याची गरज असल्याचे यामध्ये सांगितले. पीएम किसान सन्मान निधी 6,000 रुपयावरून 12,000 रुपयापर्यंत वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांनी या अंतर्गत केली आहे. यापूर्वी देखील अशा प्रकारची मागणी ही करण्यामध्ये आली होती. या मागणीला प्राधान्य द्यावे असे शेतकऱ्यांनी या बैठकीमध्ये सांगितले आहे. याबरोबरच लहान शेतकऱ्यांना देखील प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये आणून शून्य प्रीमियमवर विमा देण्याची मागणीसुद्धा या अंतर्गत करण्यामध्ये आली. जीएसटीच्या कक्षेमध्ये कृषी उपकरणे, खते, औषधे आणि बियाणे काढून टाकण्याची मागणी देखील या बैठकीमध्ये करण्यामध्ये आली. शेतकरी कर्जावरील व्याजदर 1% कमी करण्याची शिफारस देखील या बैठकीमध्ये शेतकऱ्यांमार्फत करण्यामध्ये आली आहे. तर मग अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या आणि प्रमुख घोषणा या शेतकऱ्यांच्या मार्फत या बैठकीमध्ये करण्यामध्ये आल्या आहेत आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या मार्फत करण्यामध्ये आलेल्या घोषणांवर नक्कीच अर्थसंकल्पामध्ये विचार करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.